अकोला पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 550 विद्यार्थ्यांच्या शाळेत मुले आणि मुलीचे गुणोत्तर 6:5 आहे, तर गुणोत्तर समान करण्यासाठी आणखी किती मुलींना प्रवेश द्यावा लागेल असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम अशा प्रकारचे गणित आले तर काय करायचं? गुणोत्तर समान करायचं आहे म्हणजे काय, तर मुले जेवढे असतील तेवढे मुली करायचं आहे. कन्सेप्ट काय बघा, गुणोत्तर समान करायचं आहे म्हणजे जेवढे मुलं आहेत तेवढीच मुली करावं लागेल. मग गुणोत्तर काय दिलेलं आहे ते पहिले आपण लिहून घेऊ. मुलं दिलेले आहे म्हणजे बॉईज दिलेले आहे किती, 6 5 दिलेले आहे, गर्ल्स दिल्याच 5. मग जर बॉईज 6 आहेत, मुली 5 आहेत, तर एकूण विद्यार्थी संख्या किती होईल त्या शाळेमधली, तर 6 आणि 5 11 होईल. पण आता पहिले कन्सेप्ट सांगतो मी तुम्हाला काय आहे आणि त्याच्यानंतर क्विक शॉर्ट ट्रिक घेऊया. तर 11 टोटल विद्यार्थी संख्या आहे, पण गणितात काय दिलं की 11 नसून किती आहे, 550 विद्यार्थी आहे, 550 आहे एकूण. मग एका युनिटची व्हॅल्यू म्हणजे हा 11 त्या साईडला पाठवला आपण आणि इकडे 1 राहिला, तर 11 1 11, 11 5 55 आणि हा 0, म्हणजे एका युनिटची व्हॅल्यू 50 आहे. तर मुलं किती असतील, तर 50 असतील, म्हणजे 50 गुणिला 6 म्हणजे 300 मुलं असतील. आणि मुले किती असतील, 50 गुणिला 5 म्हणजेच किती, 250. मग किती मुली अजून ॲड व्हावे जेणेकरून 300 मुली होतील, तर 50 मुली आपण म्हणू शकतो की 50 अजून मुली आल्या तर 300 मुली होतील, म्हणजेच गुणोत्तर काय होईल, समान होईल. म्हणजे किती लागेल आपल्याला, तर 50 मुली लागतील. आता याला शॉर्ट ट्रिकने कसं करायचं, समजा मुलगी आहे, मुलं आहेत 5, मुली आहेत सॉरी मुलं आहेत 6 आणि मुली आहेत 5, मग एकूण विद्यार्थी संख्या आहे 11. तुम्हाला काय करायचं आहे, गुणोत्तर समान करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला किती वाढावं लागतील, इथे 6 आहेत मुलं, मुली किती करावं लागतील, 6च करावं लागतील. म्हणजे अजून एक मुलगी जर तुम्ही दिली तर तुम्हाला काय होईल, विद्यार्थी संख्या बरोबर होईल. तर 11 युनिट बरोबर 550, 11 विद्यार्थी बरोबर 550, तर एक विद्यार्थी म्हणजेच किती, आता तिरकस गुणाकार केला तर काय उत्तर निघून येणार आहे ह्याचं, तर ह्याचं उत्तर किती निघून येईल, तर x बरोबर 550 गुणिला 1 हा जो आहे आणि छेदामध्ये 11, म्हणजे किती उत्तर येईल, डायरेक्ट 50. मग तुम्हाला इथे 300 200 काही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. जर कॅल्क्युलेशन मोठं असेल तर अशा प्रकारच्या शॉर्ट ट्रिकने तुम्ही हे गणित सॉल्व्ह करू शकता. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हे टेलिग्राम ग्रुप आहे बघा, हा QR code scan करा किंवा तुम्ही @ganitsganit1 असं सर्च करू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.